तर बघा काय माहिती आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतका असून यामध्ये आणखी तीन टक्क्याची वाढ होणं अपेक्षित आहे. अर्थातच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्केहून अठ्ठावन्न टक्के एवढा होणार आहे. खरं तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दिवाळीआधी पंचावन्न टक्केहून अठ्ठावन्न टक्के करण्यात आला. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू झाली. यानुसार देशभरातील विविध राज्यामधील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के करण्यात आला. मात्र अद्याप राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढलेला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे महागाई भत्ता वाढीचा निर्णय लांबणीवर पडत असल्याचा दावा केला जात आहे. खरे तर राज्य कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या आधीच महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणं अपेक्षित होतं. मीडिया रिपोर्टमध्ये तसा दावासुद्धा करण्यात आला होता. मात्र शासनाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय लांबणीवर टाकला. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आचारसंहितेमुळे हा निर्णय येत्या काळात सुद्धा लांबणीवर पडणार की काय अशी शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान आता राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नेमका कधी वाढणार या संदर्भात नवीन माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महापालिका निवडणुकांचा निकाल जाहीर झाला की लगेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय होऊ शकतो. महापालिका निवडणुका पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहेत. याचा निकाल सोळा जानेवारीला जाहीर होईल. म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा तीन टक्के डी ए वाढीचा निर्णय सोळा जानेवारीनंतर कधीही होऊ शकतो. रिपोर्टनुसार जानेवारी महिन्यात डी ए वाढीचा अधिकृत शासन निर्णय जाहीर होईल आणि त्याचा प्रत्यक्ष लाभ जानेवारी महिन्याच्या पगारासोबत म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात जो पगार येईल त्या पगारासोबत मिळणार आहे. दरम्यान राज्य कर्मचाऱ्यांना देखील केंद्रीय कर्मचारी धर्तीवर जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढीचा लाभ रा-, लागू राहणार असल्याचे असल्याने राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फरक महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. जुलै ते डिसेंबर कालावधीतील मधील महागाई भत्ता फरकाची रक्कम राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात वितरित होणार आहे. पण हा अद्याप महागाई भत्ता वाढीचा जी आर नेमका कधी निर्णय याची अधिकृत तारीख सरकारकडून जाहीर करण्यात आली नाही. त्यामुळे सरकार महागाई भत्ता वाढीचा निर्णय खरंच जानेवारी महिन्यात घेते का हे पाहणं औत्सुक्यतेचं राहणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.